नमस्कार. तर आजच्याला मस्त असं आम्ही वडे बनवणार आहे. तर काय झालं होतं, दाजे कालच्याला टमाटे घेऊन गेलं होतं. तर मग येताना त्यांनी आपलं कालवणाला बटाटा आणलं होतं. आणि मग सकाळी काय झालं, पाववाला आला होता आपल्या वाड्यावर. तर पाववाला असा मधून अजून येतच, तर त्यांना विचारलं पाव भेटतं का आपल्याला जास्त, तर ते म्हणलं भेटत्यान. मग म्हणलं बटाटा बी येतं आणि मग बनवावं आपला वडापाव. तर मग घेतले आता चूल पेटवून. खरं तर आजच्याला पोर सकाळची शाळा आहे पोरांना, त्याच्यामुळं मग म्हणलं पोरं माघारी असतो आपलं तयार पण होईल. आणि पोरं म्हणले आज आहे आमची लवकरच शाळा सुटणार आहे दहा वाजता, तर म्हणलं अकरा वाजेपर्यंत पोरं पण येते त्यांना आपलं तयार पण होतं या. असं बाजाराला यायला पण गेलं म्हणजे आणतात आपले बटाटे कुठं वांगी. तर मग ते बटाटे असल्यामुळं ते कोण पाववाला आल्यामुळं हे वड्याचं खरं तर जुळून आले. आता चुलीवर कढई ठेवून पाणी गरम करायला ओतून घेते. आणि आपण समजा विकत आणण्यात आणि घरी करून खाण्यात लय फरक असतो. आता पाणी गरम झाले तर बटाटा आता पाण्यात शिजाय घालून घेते आधी. तर आता झाका ठेवून बटाटा शिजस्तोवर दुसरी तयारी करून घेणार आहे मी. तर अशा म्हणजे काय काय ढेकळे असतात पिठात, मग ते आधी ओ कोरड्यापणे जरा फोडल्या ना, मग पाण्यात वाटल्याच्या नंतर लगेच राहिलेल्या बारीक निरीक फुटत्यात, अशा चुरगाळल्या की फुटत्यात लगेच. आता आहे ना हळद टाकून आपल्या ते पिठाच्या अंदाजानेच मी हळद टाकून घेणार आहे त्याच्यात. जराशी चिमूटभर आहे ना हिंग आहे, ते हिंग टाकून घेणार आहे. आणि चिमूटभर सोडा आहे आणि ते आपल्या पिठाच्या अंदाजाने मीठ टाकून घेणार आहे मी त्याच्यात.
आणि आपला एक चांगला अर्धा चमचा ओवा आहे. मस्त असं मिक्स करून घेणार आहे आधी. आता थोडं थोडं पाणी ओतून चांगले परत राहिलेल्या ढिकळ्या फोडून घेणार आहे, कारण पीठ कालवून ठेवल्याच्या नंतर चांगलं भिजतं आणि मग वडा पण मस्त फुगत्यात आणि भिजल्याच्या नंतर चांगलं तळल्या पण जात्यात आणि चवीला मस्त लागत्यात. नाहीतर लगेच आपण समजा चपात्याला गव्हाचं पीठ मळल्याच्या नंतर भिजल्यानंतर चपाती अशी मऊ होती किंवा फुगती चांगली. त्या प्रकारेच हे पीठ कोणचं झालं तरी पहिल्यांदा निदान अर्धा तास तरी भिजून दिल्यावर फरक होतो लगेच चवीमध्ये. मस्त असं बटाटा पण शिजत्यात आहे आता. आल्यात शिजत, अजून नाही शिजलं, अजून एक पाच मिनिटं बाकी आहे. दाजी ब ए जा इकडे यावं, खिडकीतनं डुकून माघारी गेले, इकडे या. जाऊ नका वडापाव खायला, जर नाही आलं ना मग सांगितलं नाही म्हणता, आवडत नाही वय तवा. वडापाव खायच्या टायमाला इथं पाहिजे हाजर. दाजी ब हा पाच नाही दहा खा पण या. तर आता थोडंसं अजून झाकण ठेवून शिजत्यात आहे, आले तर शिजत. खरं तर आपल्याला तिखटच पाहिजे महत्वाचं, कारण असं झणझणीत वडापाव असल्याच्या नंतर खायला लय मस्त लागतो. मग बऱ्याच मिरच्या आणल्यात आहे मी. आता खरं तर ह्या मिरच्याच्या अंदाजानेच मी त्यात मीठ टाकून घेणार आहे, का तर मगाशी त्या पिठाच्या अंदाजाने टाकलेलं आहे. आणि थोडंसं कारण त्यात बटाट्यात आणि मिरच्या हे दोन्हीचा अंदाज करून हे मीठ टाकले मी.
आता मस्त आलं लसूण पण चांगला बारीक त्याला वाटून घेतला. बटाटा पण मस्त आता शिजल्यात, चांगलं उकडल्यात आहेत. तर आता खाली उतरून घेणार आहे मी. आता मस्त असं मी बटाटे बारीक करून घेणार आहे. आता कोथमीर चिरून घेते जरा. आता हे पुदिन्याची पानं आहेत ती पण चिरणार आहे बारीक. कढई ठेवून मी हे सगळं मटेरियल तळून घेणार आहे. तर हे जरा मोहरी आहे, जरा जिरी आहे, ते टाकून चांगलं तडतडलं की आले.
आलं लसूण आणि आता मिरची पण त्यातच थोडंसं तळलं की टाकली मी. कढीपत्ता म्हणजे तेलात टाकला की लय तडतड असा अंगा उडतं मग ते तेल बिल उडायची भीती, त्याच्यामुळं खरं तर मी नंतर टाकलाय. आता आता कोथिंबीर टाकते जरा आणि पुदिना बी मी सगळा त्यात टाकून घेणार आहे. चांगली पाच सहा पानं होते. आणि थोडीशी हळद त्या बटाट्याच्या हिशोबाने टाकणार आहे आणि थोडासा नगभर हिंग आहे, मगाशी थोडासा नगभर टाकलाय आणि बटाट्याचा थोडासा. आता आहे ना खाली उतरून घेणार आहे आणि मस्त हलवून घेणार आहे. मस्त तळून सगळा मी मटेरियल घेतलाय, तर घेणार आहे बटाटा त्यात टाकून. मस्त आता मिक्स करणार आहे. खरं आता तर पोरांना माहिती आहे, मी म्हणलेलं आहे सकाळीच की बाळावा तुम्ही शाळेत नाही असतो तुम्हाला मी काहीतरी खाया बनवून ठेव ठेवणार आहे. तर ते अगदी वाटणी आता त्यांचा कालवा चालला असेल. पाऊस आला काय बा?
<laughs> पाऊस जरा आता थोडा थोडा यायला लागला.
पाऊस यायला लागला बाहेर बारीक बारीक.
अगं बाया दादू काय ना, अरे तुमची शाळा दहा वाजता किती वाजता सुटली?
आले वाटतं पोरं पण आला होय.
कोण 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 कोण
हा अक्की
एवढं लवकर कसं काय आला तुम्ही?
अशी आला होय?
हा
तरी मी म्हणत होते पोरं येते ना आज लवकर. मला अशी गॅरंटी होती ना त्यांनी.
आला पिंटू.
कशा आला रे बाळा तू?
हा तुम्ही याच्या आता तुम्ही येस तर काय तयार नाही झालं. आज कपडे असे घातल्यात ना मस्त बाकी.
शाळेत भेटले त्यांना.
तुम्ही पळत आला होय.
हा खाली बाबा तिथं गाडी दप्तर.
बोट पण गड्यांना मस्त बाकी.
मग का नाही दप्तर आणले तुम्ही?
आणि मला थांबा नका नेऊ.
होय. आता घेतलं जरा तेल टाकून. पीठ पण मस्त आपलं, म्हणजे मी लवकर हे केल्यामुळं चांगलं भिजलं या. आता मस्त तेल बी गरम झालं या. जाळले लाग नाही, कमी करायला पाहिजे पाहिजे. तर घेणार आहे आता सोडून वड. हे खरं तर चटणीसाठी महत्वाचं, हे उपयोगी येतं. ह्याची चटणी बनवणार आहे.
पोरं आता शाळेमधून आली तर तर बाण आहे त्यांच्या लसूण सोलायचा दिला या, तर तिकडं चुलती दे बाहेर. पोरांनो वडापाव खायचा आहे ना?
चटणी बनवायची जरा त्याची.
झालं ना तयार?
हा झालं तर काय आता थोडीशी मिरची तळायची जरा आणि चटणी बनवायची. तर आता मी चटणी वाटून घेणार आहे. चटणी बनवायला ह्या लाल मिरच्या घेतल्या तर एवढ्या मस्त अशा आहेत. आणि थोडंसं मीठ या मिरच्याच्याच अंदाजाने थोडंसं टाकले. तर हे बी वाटून घेणार आहे. सुला मिरच्या आण त्या चिरवायचं उभ्या का नको? नको नाही चिरा आणि दोन आण फक्त चांगल्या कोरड्या करून. आता लसूण आहे ते त्यात वाटून घेते मी. चांगल्या कोरड्या करून आण मग तेलात टाका. तर ती मिरची वाटून घेतली त्यात आता हे टाकून चांगली वाटून घेणार आहे परत. हे खरं जास्त जर मिरची बनवून ठेवायची म्हणलं ना तर त्याच्यात कोथिंबीर नाही टाकणार मी, कारण आताच्या पुरतीच म्हणजे आजच्या पुरती केलेली. आणि दोन तीन दिवस जायचं म्हणलं तर कोथिंबीर नाही टाकली तरी चालतंय, पण आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून वाटून घेणार आहे मी. आता ह्या मिरच्या आहेत ना ह्या अशाच मी तेल चांगलं गरम आहे तर त्यात टाकून घेते.
अगदी बाणाने मस्त बाकी मिरची तोडून घेतली हिरवी.
त्याच्यावर आता मीठ टाकून घेते मी बारीक.
खरं तर मिरची ही तोंडी लावायला मस्त बाकी असते.
पोरांनो बस असं येत चला.
तर
ताट
बसले ते आता इकडं पोरं चाळत नाही नाही बापू आहे इकडं, संग्राम, पृथ्वीराज, आज पाहुणा पण एक आलाय बाबूराव पालवी.
मोठाले भांडे घ्यायला पाहिजे.
बाबूराव काय रे? ए बाबूराव इकडं बे ला, बरं आहे बरं आहे ना?
बरं आहे ना?
लाजतोय काय वाटतं गडी हा?
दादा
मोरगावचा गडी आहे बाचा आहे. तर चाललंय बाणाचा मस्त बाकी. आता चटणी हे द्यायचं. तर या वडापाव खायला. <laughs> बापू कसं काय वडापाव झालाय?
एक नंबर आहे राव, एक नंबर झाला.
हा
चटणी सांगा फक्त मला.
चटणी लयच भारी, एक नंबर.
लाल चटणी बरं झाली.
चटणी ती म्हणजे
पालवे पाहुणा कसं काय वडापाव आहे? होय
बाबूराव कस काय चांगलं आहे ना?
मोठे.
हाय आता नवीन आहे ते गुढे.
पुन्हा कसं काय वडापाव झालाय?
पूनम
हा पूनम, पूनम हाके
चांगला.
दिराची पोरगी आहे माझी
एक नंबरच वडापाव आहे आजचा.
आणि हे पालवे पाहुणा नंदच आहे. मग ही बाकीची सगळी आमचीच आहेत.
लय भारी झाला एक नंबर.
हां
कोकणामध्ये वडापाव भारी कुठं असतो बापू?
शिरी शिरी.
हा,
सिद्धेश्वरी कॉर्नेल. <laughs>
कराडाचा कसा काय?
एक नंबर.
हा,
मीच देऊ का दाजीबा?
कराडचा वडापाव लय भारी का?
एक एक मिरची, एक मिरची.
हा देऊ का? जरा दोन घ्या. आहेत बऱ्या बरेच आहेत. दाजीबाला मिरची, दाजीबाला आहे ना हा का पळीभर कालवण आणि त्या चमच्याभर मसाला घालून जर दिला ना तरी पण खात्यात.
सगळ्यात बापू जास्त वडापाव खाणारा बादशाह आहे आमच्यातला. आता आपण जर कुठं गावाला चाललो असलो, प्रवासात असलो तर आपण घरून भाकरी बांधून न्यायच्या, चपात्या बांधून न्यायच्या आणि मग नंतर आपण वडा घ्यायचं किंवा भजी आणि मग प्रवासात खायचं. खायला लय मस्त बाकी मजा येते.